पूर्ववैमनस्यातून गांधीनगर येथील कैलास गोवालदास कटार व संजय हेमंतदास चुगानी या दोघा व्यापाऱ्यांना टोळक्याने जबर मारहाण केली. या प्रकरणी गोवालदास कटार यांच्या फिर्यादीवरून अक्षय दीपक चावला, प्रशांत मिसाळ उर्फ बाल्या व अज्ञात चार जणांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गांधीनगर मेन रोडवरील पूनम होजियरी हे सिंधी सेंट्रल पंचायतचे अध्यक्ष गोवालदास कटार यांचे दुकान आहे. त्यांचा मुलगा कैलास हे दुकान सांभाळतो. मंगळवारी दुपारी अक्षय चावला, बाल्या मिसाळ व त्याच्या चार अज्ञात साथीदारांनी एकतर्फी प्रेम करणाऱ्या मुलीच्या विषयावरून कैलासला जाब विचारण्यासाठी दुकानात प्रवेश केला. यावेळी आक्रमक झालेल्या टोळक्याने दुकान मालक कैलास कटार यांना खुर्च्या, स्टूल, स्टीलच्या पाण्याच्या बाटलीने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना सोडवण्यासाठी दुकानात असणारे कैलासचे मित्र संजय चुगानी यांनी प्रयत्न केला. त्यांना सुद्धा मारहाण झाली. त्यात तेही गंभीर जखमी झाले. या दोघांना प्राथमिक उपचारासाठी गांधीनगर येथील वसाहत रुग्णालय येथे दाखल केले. पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील सी पी आर रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबतची फिर्याद गोवालदास झमटल कटार यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत. digital bandhuta न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी नियाज जमादार.